नाही, मला नाही आवडलं बिलकुल बी. तुम्ही जाऊ काऊन नाही दिलं मला? माझ्या आई बाबासोबत गेली असती ना मी, मग येऊन जाते ना तुम्ही घ्यायला. काऊन नाही जाऊ दिलं मला?
जाऊ ना आपण तुझ्या घरी. आता मकर संक्रांत झाली म्हणजे 16 तारखेला आपण दोघं चाललो जाऊ. हं? मग तू राहायचो 8 दिवस.
नाही, तसं नाही, मला जाऊ द्यायला पाहिजे होतं तुम्ही. मी गेली असती आणि मग बुधवारी तुम्ही घेवाले घेऊन येऊन गेले असते, मग मी येऊन गेली असती. अजून जाऊ काऊन नाही दिलं?
गोष्ट अशी झाली काजल, आता काय सांगू तुले. पाय घरी पाहुणे आहे, आज चालले जातील आता पाहुणे, उद्या चालले जातील आता पाहुणे. हं? तर मग लग्नापासून हळदीच्या पहिल्या दिवशीपासून बिंदू वहिनी करून राहिल्या सगळं, सगळं एकट्या एकट्याच करून राहिल्या त्या. हं? आणि त्याच्यात अजून तू चालली गेली असती तर अजून वहिनीवरच भार पडला असता सगळा. म्हणून मी तुला जाऊ नाही दिलं. म्हटलं थोडासा तर हातभार करशील तू वहिनीचा, हातभार लावशील हा, वहिनीला थोडासा तर सपोर्ट भेटन तू हा. असं असं माय मत झालं. आता उद्या सगळे पाहुणे चालले जातील, बुधवारी मग आपण चाललो जाऊ तुझ्या घरी, झालं.
तरी पण तुम्ही काऊन नाही जाऊ दिलं मला? जायचं होतं मला.
आता नेऊन देऊ का तुला मग? चला आता नेऊन देतो.
आता रातच्या ना, रातच्या 9 वाजता नेऊन देता काय? काहीतरी जाऊ नाही दिलं आणि काही नाही. आई बाबानं म्हटलं होतं की घेऊन जा जा, आणि ऐन वेळेवर तुम्ही नाही म्हटलं.
कारण तेच होतं काजल.
पण अजून त्या ताई बी, त्या ललिता ताई बी तर हाय करायला, ते ना केलं असतं.
नाही करत काजल, त्या वहिनी करतच नाही. अहो प्रेग्नेंट आहे त्या वहिनी, ते त्यानं करत नाही, पहिलेही करी नाही. त्या वहिनीचा स्वभाव वेगळाच आहे, त्या वहिनीचा बिंदू वहिनीसारखे आहेच नाही, त्या वहिनी अलगच आहे. म्हणून आता तू तू तरी चांगली राहायचो, तू तशी होतू नको.
काजल
बोलावते वहिनी, जाय काय म्हण ऐक.
हो ताई, कपडे बदलून येतो मी, कपडे बदलवतो. हा बदलव, लवकर बदलवून ये मग इकडे किचन मध्ये येतो. हा हो ताई, येतो मी. जा तुम्ही बाहेर, मी कपडे बदलवतो.
बदलो ना ताई, तसं काय मी बाहेर काही तरी लग्न झालं आपलं, बदला.
काय ताई? हा तर काजल, मी काय म्हणतो का पाय, आता उद्या सगळे पाहुणे जातील ना, तर उद्या गाडी धांदल होईन आपली. हा तर काम सुचणार नाही. तर मग हे एवढे भांडे आहे की नाही आता, हे भांडे घासून घे. हा हे भांडे घासून घे आणि पुरा ओटला ह्या साफ करून ठेवून दे. आणि काही भाजी गिजी तर वाचली नाही म्हणा, ते तिकडलंच आहे सगळं, तिकडेच आहे. तर एवढं काम करून मग झोप लागन तर. हा मग उद्या उठाले डायरेक्ट उठलं का मग डायरेक्ट आपलं नाश्ता पाणी बनवलं का स्वयंपाकाला लागणं होते. हा तर मग ताई उद्या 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 घासन ना ताई, आता थंडीच लागून राहिली, लय थंडी लागून राहिली, उद्या घासन. अन थकली बी मी, दिवसभर उभी उभी होती ना, तर लय थकली ताई मी, तर उद्याच घासन ना. उद्यावर नेतं काय? आणि आता आराम तर केला ना, आता 5 वाजता तर घरात येऊन गेलो आपण मंडपातून, तर 5 वाजतापासून तर आरामच करून राहिली. आणि थंडी थंडी तर नाही एवढी, आणि कायची थंडी लागते, घासून घेणे एवढे भांडे. नाही आता घासतच नाही ताई मी, थंडीच लागून राहिली मला अजून भरण थंडी, उद्याच घासन ना. मग उद्या किती वाजता घासशील तू भांडे?
लवकरच उठून ताई मी उद्या आणि घासून घेईन मी भांडे उद्या. आणि उठायला उशीर झाला तुले तर मग घासन ना ताई, मी लवकरच उठून घासून घेईन मी. बरं बापा, उद्या घासून घेतो. हो ताई, मी उद्याच घासन ना. उद्या घास नाही तर घासून घे, किती वेळ लागणार आहे? 15 मिनिट लागते, घेन घासून. उद्याच घासन ताई, उद्याच घासन ना. बरं बापा, उद्याच घासजो. बिंदू, नवीन सुनबाई उठलीच नाही का हो? झोपूनच आहे का? तूच करून राहिली सकाळीपासून. हा, उठली 6 वाजता उठली बापा, भांडे घासली, आता नाश्ताही बनवली, सगळ्याला दिली, चहाही मांडली आणि नवीन सुनबाई झोपूनच आहे काय? हो, दिसली नाही मुली बी सकाळीपासून, झोपलीच आहे काय? हो बिंदू, झोपलीच आहे का ते? हा आत्या बाई, झोपूनच आहे. उठो ना मग तिले, तूच तू करून राहिली. हा, केलं तू ना आता वरी आली, आता तू देवराणी ते करून आता उठो तिले. सकाळीपासून एकटी एकटी माझ्या ध्यानच नाही राहिलं. मी म्हणलं आपलं रोजच्या वाणी केलं बा बिंदून. काय बाई येईन बाई तुम्ही, तुमचं ध्यानही नाही. सून घरी आली, घरामध्ये सून आहे, घरी सून आली नवीन, तर सुनीवर ध्यान नाही काय? नाही तसं नाही, म्या म्हटलं असन बा, असन म्हटलं ते अंदर काही करत असन म्हटलं. ते तुम्ही म्हटलं तर बिंदू सांगतही नाही. हा बिंदू, सांगायचं असं काही असलं तर. तिले झोपासाठी आणलं काय तिले? हा, 9 वाजून गेले, सकाळचे 9 वाजून गेले, सगळे उठून बसले आणि ते झोपलीच आहे काय? नवीन नऊ नवीन नव्हती सोपते का तिले? सांगत जा बिंदू, हा तिले कामं सांगत जाय, लाडू नको ठेवू. कामं सांगशील तर करून ते, नाही तर तुझ्यावरच राही, तुझ्यावरच होईन मग, अजून तूच करत राहशील काय? तरी म्हणतो ना बाई इले बिंदुले, एवढं तूच तू नको करत जाऊ, ते ललिताले सांगत जाय म्हटलं. हा तिले येईन असंच चढून ठेवलं. हा तिच्या हाती हाती देते तिले, ते ते पोटशी आहे तर तिच्या हाती हाती देते तिले. इले बोलतो तू तिच्या हाती नको देत जाऊ तिले. हा तर आली नवी नवी आली ना तेव्हापासूनच हिनं तिले डोक्यावर बसून ठेवलं आणि मग चांगली तिच्या डोक्यात बुदल्यावरच बसली हिच्या ते बी. हा हो बिंदू, आज माहीत झालं मले. हा एकटे एकटीच करतं काय? नाही, मी म्हटलं होतं तिले काजलले, रात्रीच म्हटलं होतं मी. आणि तर भांडे घासून घे काजल म्हटलं, थंडी लागते म्हणे, मी आता नाही घासत म्हणे, उद्या घासन म्हणे. तरी मी दोन दोन तीन तीन वेळा म्हटलं होतं तिले, घासून घे ना, घासून घे ना आता, असं म्हटलंही होतं. तर नाहीच म्हणे, उद्याच घासन म्हणे. मग मी म्हटलं झोपाले तुले उठाले उशीर होईन तर आजच्या सकाळी. नाही म्हणे, उद्याच घासन म्हणे. राहू दे बापा म्हटलं, मग काय जबरदस्ती करू मग. मग मी सकाळीच मीच उठली आणि भांडे घासले, मग तसेच होते तर घासून घेतले मी. आता काय सकाळीच उठल्यावर तिले उठवाले जाऊ? काय कायदेसर उठवायचं होतं तिले, उठ म्हणत घास भांडे, रातच्यानं सांगितलं तर घासली नाही ना, उठवती नाही. मी म्हटलं आता कायले उठवू तिले, पहिले रातच्यानं माझी गोष्ट ऐकली नाही ती ना. हा जबाब दिला मला. मी तिले म्हणलं तर मी मोठी साव ना, मी तिले काम नाही सांगू शकत काय? काऊन नाही जेठानी वस्तू, काऊन नाही काम सांगू शकत तू तिले? चांगले काम सांग तिले, भिऊ नको तू. असंच म्हणते सगळं. आता जेठानी, आता आता देवराणी आली, जेठानीला आराम, तर म्हणून मी तिले चांगलं होतं बापा, उलीशीच होते तरी धुई म्हटलं, घास म्हटलं, नाही म्हणे. उठो तिले, जा दरवाजा खटखट उठो, कशी झोपली आहे तर जराशी लाचरम नाही, उठो तिले. हो.
काजल, ए काजल, उठवा. ए काजल. हो हो ताई, हो हो उघडतो. झालं झोपून? हा हो ताई. हा म्हणतो, काल रात्रीच म्हटलं होतं मी तुले भांडे घासून घे व. काय म्हणत होती? उद्या सकाळी उठून घासतो. उठली का सकाळी? मीच उठली 6 वाजता, भांडे घासून घेतले, सगळ्याला नाश्ता बनवून सगळ्याला नाश्ता देऊन दिला, चहा देऊन दिला, आणि तू झोपूनच आहे. 9 वाजून गेले, 9, सकाळचे 9. बापरे ताई, खरंच 9 वाजून गेले? माझ्या ध्यानच नाही राहिलं ताई, झोपच लागून गेली मला. तरी म्हणून मी तुला रातच्यानं सांगून ठेवलं होतं का सकाळी लवकर उठा लागते, सगळे पाहुणे जातील, धांदल होईन, भांडे घासून घे. नाही ऐकलं तू ना. आणि सगळे उठून गेले, सगळे उठले, मी 6 वाजताच उठली, भांडे घासून सगळं केलं आणि तू झोपूनच आहे. सांगल्यावर बी नाही ऐकत. ताई उठली होती ताई, मी 5 वाजता उठली होती, पण कनी मग झोपून गेली, तर मग झोपच लागून गेली. रातभर नाही झोपली? रातभर काय केली? झोप लागून गेली म्हणतो. ये आता बाहेर बोलावते, आई बोलाव, आत्याबाई बोलावते, ये बाहेर. हो येतो ताई, लवकर ये. हो हो लवकर येतो, भांगिंग करतो न मग येतो. हो ये.
काजल, काय झालं? काय म्हणे वहिनी?
काही नाही, उठायला उशीर झाला मला, सगळे उठून गेले म्हणते आई, आत्याबाई बोलावते म्हणते मला. मग
तरी तुले मी रातच्यानंच सांगितलं होतं उद्या सकाळी लवकर उठजो, सगळे लवकर उठते, वहिनी लवकर उठते, तुलाही म्हटलं होतं लवकर उठजो.
तर तुम्हाला नाही म्हणायला पाहिजे होतं मला, तुम्ही काऊन नाही उठवलं? तुम्ही उठले आणि बाथरूममध्ये गेले तर मला काऊन नाही उठवलं तुम्ही? तवाच उठून देते ना मला बी. मी उठून गेली असती, वहिनी येवाच्या पहिले मी उठून गेली असती.
तरी मला राग आला तुला. मी उठलो, उठून बसलो तर तुया राग आला. अपा म्हटलं झोपली जा. आता मी बाथरूम मधून येतो म्हटलं, मला इमर्जन्सी फास्ट होतं म्हणून तुला उठवत बसलो नाही. मी बाथरूम मध्ये पयालो उठल्याबरोबर, तर उठून येतो म्हटलं बाथरूम मधून आणि उठवतो म्हटलं तुले. तेवढ्यात वहिनीच आले काय?
हो आता
आता काय? आता काही नाही, आता पटकन अंग धुई आणि तिकडे स्वयंपाकघरात जा, कामं करू लाग जा.
थंड पाण्यानं?
हो थंड पाण्यानं धुई पटकन अंग.
मग धुईन ना.
अजून खाशीन आईच्या हातचे बोलणे. आईले पटत नाही बिना आंघोळ केल्यानं स्वयंपाक घरात जाणं आईले पटत नाही मावाल्या. वहिनी दोन्ही वहिन्या सकाळी आंघोळ करते लवकर, पहिले उठल्याबरोबर आंघोळ करते. तुला इथंच नियम पाडायचा आहे, उठल्याबरोबर पहिले आंघोळ करायची आणि मग स्वयंपाक घरात जावायचं, दुसरे काम करायचे.
असं आहे का? माझ्या घरी तर मी 11 वाजता आंघोळ करत होती सगळं कामं झाल्यावर.
ते तुझ्या घरचं सोडून दे आता. आता तू सासरी आली, आता इच्छा नियम तुले पाडा लागन, इच्छा पकड इच्छा धर. आता आता पटकन बाथरूम मध्ये होय आणि अंग धुई आणि मग बाहेर जाय.
आत्याबाई बोलावते म्हणे ना, ऐकून येतो ना काय म्हणते तर.
बोलायला बोलावते तुले काय, तुले काय लाड करायला बोलावते काय? तुले बोला नाही आता एवढ्या उशिरा उठली म्हणून. तर अंग धुवून जाय, मी सांगतो बाहेर काय आहे ते. जा तू अंग धुई जा, होय बाथरूम मध्ये धस.
हो.
काजल, तुले तुझ्या आईनं तुझ्या मामीनं समजावून नाही पाठवलं काय? जेव्हा तू लग्न झालं, सासरी येत होती तू, किंवा लग्नाच्या पहिले सासरी येणार होती, तर तुझ्या आईनं तुला समजावलं नाही काय? कायच्याबद्दल आई? हेच का सासरी गेल्यावर सून वाहिरीले किती वाजता उठा लागते आणि अजून नवीन नवीन सुनीले किती वाजता उठा लागते, किती वाजेपर्यंत झोपा लागते, उठल्याबरोबर काय करा लागते, असं तसं काही नाही समजावलं काय? नाही. बस इथंच तर गलती होते मायबापाची, आणि मग मायबापाची गलती ह्या पोरी भोगतते. तू जमतेम तुले 2 दिवस झाले, दुसरी तू या, तिसरा दिवस तू या, अरे तसं नाही म्हणजे 3च दिवस झाले तू येता आली आमच्या घरी, सून बनून आली, तर तुले जमतेम तिसऱ्याच दिवशी 9 वाजेपर्यंत झोपतो तू घरामध्ये दरवाजा लावून, शोभते काय? सगळे हे सगळे मोठे मोठे आहे उठून बसून गेले, ते मोठी माई सून उठली, भांडे कुंडे घासून सगळे चहा नाश्ता देऊन राहिली आणि तू झोपलीस. आई डोळा लागून गेला ना माया, माया असा मतलब नाही होता की झोपूनच राहतो म्हणून, माझ्या डोळा लागून गेला तर मग मी काय करू? असा कसा डोळा लागला, असा कसा डोळा लागला? रात्रीनंच आपण जेव्हा झोपतो ना तेव्हाच विचार करून घ्यावा, उद्या मला सकाळी लवकर उठायचं आहे तर आपण बरोबर लवकर उठतो. असा कसा डोळा लागून गेला, 9 वाजेपर्यंत डोळा लागला काहीतरी. हे पाय काजल, आज तुला मी सांगून देतो, मा घरामध्ये 6 वाजता सून उठलीच पाहिजे. मी स्वतः 6 वाजता उठतो. हा मा सुना 6 वाजता उठल्याच पाहिजे. माई मोठी बिंदू कधी ते 7 वाजेपर्यंत झोपली नाही, 6 वाजता ते उठलीच म्हणून समजा, 6 वाजता ते उठते. तिनं पुरं सांभाळलं. जेव्हा ते सून बनून मा घरी आली, एकटीच होती, मी होती, मला तिनं एकही काम करू दिलं नाही. पुरं घर तिनं सांभाळलं, घर तिनं सांभाळलं आणि पुरं घर एकत्र करून ठेवलं तिनं बिंदूनं. तर माय असं सांगणं आहे का तुम्ही, तू काजल आता तू सगळ्यात शेवटी आली, कराले तर दोघी आहे, पहिलेच आहे, त्या करतेत, तुले फक्त त्याचा हातभार लावा लागन. आणि तिले कोण होतं कराले, कोणीच नव्हतं, सारे कामं एकटी करे ते बिंदू. हो नाही, हो ना नाही, तुले 6 वाजता उठून तिच्या बरोबर काम करायचं. हा 7 वाजेपर्यंत, 6:30 वाजेपर्यंत बी झोपली दिसली ना तुले तू मले तर पाय मग मी हाय न तू हाय मग. कामचोरी इथं चालणार नाही, कामचोरीपणा इथं चालणार नाही. रात्रीचे भांडे रात्रीच घासून ठेवले पाहिजे, सकाळपर्यंत रात्रीचे भांडे राहिले पाहिजे नाही. चहा झाल्याबरोबर चहाचे भांडे घासून झालेच पाहिजे. नाही रे मोहन, मदन, राकेश, काय मी खोटं बोलतो काय? म्हणा तुम्ही, का तुमचं काय म्हणणं आहे? माय खोटं असेल तर मला बोला.
आई, तुझ्या खोटं नाही, तू बरोबर बोलून राहिली, बरोबर आहे. घरच्या बाईनं 6 वाजता उठलं पाहिजे.
चला जा आता वा आपापल्या कामी, ती घ्यायचं नाही करा, कोणते कोणते कामं करतात.